पालखी सातारा जिल्ह्यात प्रवेश करते.
आज साताऱ्यात माऊलीची पालखी आपल्या जिल्ह्यामध्ये दाखल होत आहे. याच्याबद्दल मागचे दोन तीन महिन्यापासून प्रशासनाने खूप मेहनत घेतलेली आहे. यावेळी आपण पाहतो आहे की जे माऊलीसोबत पालखीसोबत जे श्रद्धालू आलेले आहेत त्याची संख्यासुद्धा मागच्यापेक्षा जास्त आहे आणि ते गृहीत धरून प्रशासनाने सर्व तयारी केली होती. त्याच्यामध्ये महत्त्वाचे चार पाच तयारी असतात. लोकांचे पिण्याचे पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, स्वच्छताची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था आणि ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात त्या ठिकाणी सर्व सोयी उपलब्ध करून देतात. त्याच्याबद्दल सर्व यंत्रणामध्ये चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन झाला. माऊलीचे जे प्रमुख आहे ज्ञानेश्वर महाराज, त्यांच्या सर्व त्यांच्यासोबत सुद्धा मीटिंग झाली होती आणि त्याची जे सूचना होती ते सुद्धा सर्व चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की चांगल्या पद्धतीने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आज जे श्रद्धालू आलेले आहेत त्याचं चांगल्या पद्धतीने आपण येणारे सहा दिवस सात दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये असणार तेव्हा त्याला चांगल्या पद्धतीने आपण आपली मदत देऊ शकतो आणि त्याचा सत्कारही करू शकतो आणि सर्व सोयीसुविधासोबत आपण त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करण्यात दिलेल्या आहेत.
ठीक आहे सर.